ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या पार्थिवाची उत्तरीय तपासणी झाल्यानंतर शनिवारी सायंकाळी 4:30 वाजता मोदी स्मशानभूमीतील विद्युतदाहिनीत अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान डॉक्टरांनी शुक्रवारी रात्री स्वतःवर झाडून घेतलेली पहिली गोळी पिस्तूलमध्येच अडकली. त्यानंतर त्यांनी ती काढून फेकली आणि दुसरी गोळी झाडली. त्यामुळेच त्यांचा मृत्यू झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली. डॉक्टर वळसंगकर यांचे शवविच्छेदन झाल्यानंतर त्यांचा मृतदेह मोदी परिसरातील निवासस्थानी आणला. अंत्यदर्शनासाठी गर्दी झाली होती. सायंकाळी 4 वाजता अंत्ययात्रेला सुरुवात झाली. तत्पूर्वी सोलापूरकरांनी तेथे गर्दी केली होती. चिरंजीव डॉक्टर अश्विन यांनी त्यांच्यावर अग्निसंस्कार केले. यावेळी पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर, सून डॉक्टर सोनाली आणि कन्या डॉक्टर नेहा, थोरले बंधू डॉक्टर सतीश आणि भावजय डॉक्टर क्षमा उपस्थित होते. शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केल्याने शहरवासियांना धक्का बसला. इतक्या जिंदादिल माणसाने नेमके इतके टोकाचे पाऊल उचलून स्वतःचे जीवन का संपविले असेल, हा प्रश्न सर्वांनाच पडला असताना दबक्या आवाजात वैद्यकीय क्षेत्रातील चर्चा ऐकायला मिळाली. सरांना त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलच्या व्यवहारातून बेदखल केल्याने ते निराश झाले आणि त्यांनी टोकाचा निर्णय घेतला. डॉक्टरांचे वडील डॉक्टर पद्माकर वळसंगकर हे जुन्या पिढीतील सामाजिक भान ठेवून काम करणारे रुग्णसेवक होते. त्या काळातील यशस्वी डॉक्टर होते. त्याचबरोबर नगरसेवकही होते. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे राजकारणात सक्रिय झाले नसले तरी वडिलांच्या सामाजिक कार्याचा वसा त्यांनी घेतला होता. वैद्यकीय सेवा करताना गरीब रुग्णांचे बिले ते मोठ्या प्रमाणात माफ करायचे. पण गेल्या 3-4 वर्षात त्यांना हॉस्पिटलच्या व्यवहारातून दूर केल्याने त्यांना गोरगरिबांची अशी सेवा करता येईना. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर निराश झाले, अशी निकटवर्तीयांच्या चर्चेतून ऐकायला मिळाले. डॉक्टर वळसंगकर यांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवा होता. त्यासाठी ते आग्रही होते. पण हल्ली रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात असे. या संदर्भात त्यांनी आक्षेप व्यक्त केला होता. पण त्यांचे कोणी ऐकत नव्हते. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती, तिला डॉक्टर वळसंगकर यांनी कामावरून काढून टाकले होते. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्याबद्दल आत्महत्या करण्याची डॉक्टरांना धमकी दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार देण्याचा सल्ला दिला होता. पण डॉक्टरांना हे मान्य नव्हते. अखेर या सर्व प्रकरणामुळे डॉक्टर तणावाखाली गेले आणि त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे.